सिस्पे इन्फिनिटी आणि बिकन जेट्स संस्थांनी हजारो गुंतवणूकदारांची आर्थिक लूट केल्याचा आरोप. आता या फसवणूक प्रकरणाची सखोल चौकशी होण्यासाठी पोलीस अधीक्षकांना निवेदन सादर. अहिल्यानगर येथे 10 जुलै रोजी पत्रकार श्रीकांत अनिल ठवाळ, सामाजिक कार्यकर्ते अमोल डाळिंबे, पैलवान श्याम भालेराव यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची भेट घेतली. सिस्पे इन्फिनिटी आणि बिकन जेट्स या संस्थांनी लाखो रुपये गुंतवणूक लावून अनेक नागरिकांची फसवणूक केली आहे, असा गंभीर आरोप या निवेदनात करण्यात आला आहे. गुंतवणूक केल्यानंतर अनेक महिने उलटून गेले तरी परतावा मिळालेला नाही, अशी तक्रार गुंतवणूकदारांनी केली. या पार्श्वभूमीवर श्रीकांत ठवाळ, अमोल डाळिंबे, श्याम भालेराव यांनी पोलीस प्रशासनाकडे मागणी केली की या प्रकरणाची तातडीने दखल घेऊन संबंधितांवर गुन्हा दाखल करून कठोर कार्यवाही करावी. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी निवेदन स्वीकारून सदर प्रकरणाची कायदेशीर चौकशी जलद गतीने करण्याचे या ठिकाणी आश्वासन देण्यात आले आहे.
नमस्कार, माझं नाव श्रीकांत अनिल ठवाळ. मला वारसा मिळाला संघर्षाचा, कर्तृत्वाचा आणि या संघर्षामधून मला असं शिकवलंय, अन्याय सहन करायचा नाही, अन्यायाला वाचा. तर गेल्या 3 महिन्यापासून आपण पाहत आहोत, सिसवे इन्फिनिटी बिकन नावाची कंपनी. या कंपनीच्या माध्यमातून तालुक्यातीलच नव्हे, जिल्ह्यातील नव्हे, संपूर्ण महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेला आर्थिक फसवणुकीला बळी पडावं लागलं आहे. यामध्ये कोणी आपल्या आईचे दागिने गहाण ठेवलेले आहेत, कोणी नव्या नवरीचे दागिने विकलेले आहेत, कोणी तर आपल्या काळ्या आईला विकून खऱ्या अर्थाने यामध्ये पैशाची गुंतवणूक केलेली आहे. काल आम्ही अहमदनगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे साहेब यांना भेटलो आणि या सर्व विषयावरती चर्चा केली. ही चर्चा केल्यानंतर घारगे साहेबांनी सांगितलं की आम्ही यावरती योग्य ती कारवाई करू आणि तुम्हाला न्याय देण्याची भूमिका घेऊ. खूप मोठी होती. तालुक्यातील जवळपास हजारो कोटी यामध्ये आहे. हा 19,000 कोटीचा घोटाळा आहे. या सिस्पे कंपनीचा चेअरमन अवताडे यांनी केलेला आहे. यामध्ये असणारे एजंट लोक हे पैसे कमवून मालामाल झाले आणि काही एजंट आज पळून गेलेले आहेत. परंतु ज्या लोकांनी यामध्ये आपल्या कष्टाचे पैसे गुंतवले, याला वारस कोण? यांचं पुढे जाऊन काय होणार, याकडे खऱ्या अर्थानं कोणीही पाहिलं नाही. त्यामुळे आम्ही हा पवित्रा घेतलेला आहे की आम्ही आता यावरती या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यापर्यंत जाण्याची वेळ आली तरी पुढच्या 8 ते 10 दिवसांमध्ये आम्ही जाऊन त्यांना हा संपूर्ण विषय सांगणार आहोत आणि आमच्या पैशाची सोय लावा ही मागणी आम्ही करणार. काल परवा या बातमीने जास्त जोर धरला. एक अपघात झाला, हार्ट अटॅकने टेन्शन घेऊन लोक आज शेवटची घटका मोजायला लागलेली आहेत. काल पोलीस अधीक्षक साहेबांना भेटल्यानंतर आज सकाळी माझ्याकडे एक माऊली आली आणि त्या माऊलीने मला सांगितलं की माझा नवरा वारलाय, माझा एक 17-18 वर्षाचा मुलगा आहे, या मुलासाठी राहिलेलं आयुष्य जगायचं होतं आणि 4-4.5 लाख रुपये त्या माऊलीने त्या मुलाच्या हातामध्ये दिले आणि सिस्पे इन्फिनिटी या कंपनीमध्ये गुंतवले आणि ती कंपनी बंद पडली. त्या माऊलीचा आक्रोश पाहिला, मन शून्य झालं. म्हटलं आता यावरती काहीतरी आपल्याला करावं लागणार आहे. त्यासाठी आम्ही पुढच्या 8 ते 10 दिवसामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची भेट घेणार. श्रीगोंदा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करण्यासाठी जर आमचे काही बांधव गेले तर त्यांना अडचण होते, कोणत्या तरी कशाची तरी मागणी केली जाते. हे खऱ्या अर्थानं चुकीचं आहे अशी माहिती समोर येते. मी विनंती करतो सर्वांना की पैसे बुडालेल्या लोकांना तुम्ही सहकार्य करा, त्यांचे पैसे परत कसे आणता येतील हे करा. कारण मला आज दिसतंय, जसा पैसा तसा देव आहे. ज्याच्या खिशात पैसा नाही त्याला पोलीस प्रशासन एक दिवसात, एक तासात आणि एक मिनिटात शोधून काढतं आणि ज्याच्याकडे हजारो कोटीची माया मालमत्ता आहे तो मात्र गुन्हेगार, तो मात्र लबाड चोर या पोलीस प्रशासनाला सापडत नाही. ही खूप मोठी दुःखाची गोष्ट आहे. तालुक्याचे आमदार आणि जिल्ह्याचे खासदार या सिस्पे इन्फिनिटी सोसायटी या मल्टीस्टेटचं उद्घाटन करण्यासाठी जातात आणि आज याकडे त्यांचं लक्ष नाही. हे अतिशय दुःखाची बाब आहे. जनतेचा उपयोग तुम्ही फक्त मत मागण्यापुरताच करता का, असा प्रश्न या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना आज पडत आहे. त्यामुळे मी सर्वच समाजसेवा करणाऱ्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण सर्वांनी एक होऊन जनतेचे पैसे कोणत्या माध्यमातून परत मिळतील यासाठी आपण संघर्ष आपल्याला करावा लागणार आहे. 14 तारखेला राजेंद्रबाबा म्हस्के यांचं उपोषण आहे श्रीगोंदा पोलीस स्टेशन या ठिकाणी. आपण सर्वजण त्यासाठी उपस्थित राहाल ही अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि सर्व जनतेला माझं आव्हान आहे, आयुष्य हे देवाने दिलेली एक तुम्हाला सुंदर देणगी आहे. हे आयुष्य त्या 10 लाख रुपयासाठी, त्या 2 लाख रुपयासाठी, त्या 1 लाख रुपयासाठी तुमचं आयुष्य वायाला घालवू नका, आयुष्य संपवू नका. आम्ही सर्व तुमच्या जण बरोबर आहोत. नक्कीच आम्ही तुमचे पैसे मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू. मी एवढाच विश्वास तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि पुन्हा एकदा या अवताड्याला धरून आणण्यासाठी आपण सर्वजण जर एक झालो आणि सर्वांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन जर गुन्हे दाखल केले तर तुमचे पैसे नक्कीच तुम्हाला परत मिळतील, हा विश्वास मी तुम्हाला देतो. माझ्याशी संपर्क करण्यासाठी माझा मोबाईल नंबर आहे 9422674539. यावरती संपर्क करा. कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये जर गुन्हे दाखल करून घेत नसतील तर तुम्ही नक्कीच मला संपर्क करा. मी आपल्या सेवेसाठी 24 तास उपलब्ध आहे. धन्यवाद.
आपण Aapli Charcha News पाहत आहात. सत्य, ताजं आणि निर्भीड वृत्तांकन. अशा अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.